नमस्कार, जय शिवराय, जय भीम. तर आजचा जो व्हिडिओ आहे हा मी अशा टॉपिकवर बनवत आहे. होऊ शकते कुणाला या व्हिडिओच्या माध्यमातून कुणाला वाईट वाटेल, कुणाला योग्य वाटेल माझं बोलणं, बट मी हा व्हिडिओ माझ्या बेसिसवर एकटीच्या मनातल्या गोष्टी न बोलता मला खूप सारे स्टुडंटचे कॉल आलेले आहे, खूप साऱ्या लोकांचे मेसेजेस आलेले आहे, त्या टॉपिकवर मी हा व्हिडिओ बनवत आहे. हा व्हिडिओ प्रशासनासाठी आहे. तर जितके लोक हा व्हिडिओ पाहत आहे, हा व्हिडिओ तुम्ही समोर वाढवा, जेणेकरून कुठे ना कुठे हा व्हिडिओ त्या लोकांपर्यंत गेला पाहिजे, त्यांची कान उघड झाली पाहिजे आहे. तर आम्ही आहो युवा. युवा म्हणजे या देशाचं समोरचं भविष्य. तर तुम्ही या देशातील युवांच्या भविष्याशी खिलवाड करत आहात असं इथे रुजू झालेल्या आणि समोर रुजू होणाऱ्या सर्व प्रशिक्षणार्थीच्या मनामध्ये उद्भवणारा हा सर्वात मोठा प्रश्न आहे. खूप सारे प्रश्न उद्भवत आहे, पण सर्वात मोठा गोंधळ एक हा आहे. सर्वांच्या मनामध्ये जी तुमच्याबद्दल विश्वास होता तो विश्वास कुठे ना कुठे सध्या कमी पडत आहे. आता आम्हा सर्व प्रशिक्षणार्थीला असं वाटत आहे की जस्ट इलेक्शनच्या तोंडावर यांनी सरकारने आमच्यासाठी ही एक योजना काढली होती, लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर लाडका भाऊ योजना काढली होती आणि त्याच योजनेला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असं नाव दिलं होतं. आणि या योजनेमध्ये आम्ही जे एक लाख वीस हजार स्टुडंट जॉईन झालेले आहोत, तर आता आम्हाला या योजनेच्या नंतर सहा महिन्यानंतर आम्हाला एक सर्टिफिकेट देऊन या योजनेतनं बाहेर काढण्यात येणार नाही. आम्ही आधी बेरोजगार होतो, आम्ही पुन्हा बेरोजगार होणार आहोत. पण आम्हाला एक होप होती, एक आम्हाला उमेद होती की महाराष्ट्राचे जे माजी मुख्यमंत्री आहे दे एकनाथजी शिंदे, त्याच्यासोबत कौशल्य विभाग मंत्री जे आहे मंगलप्रभात लोढा, उपमुख्यमंत्री होते देवेंद्रजी फडणवीस आणि यांची पूर्ण पार्टी, या सर्वांनी आमच्यांना हा एक उपद निवे म्हणजे निवेदन दिलं होतं किंवा अशा प्रकारचं आमच्या आमच्यासमोर एक परिस्थिती निर्माण केली होती की आम्ही या योजनेमध्ये जॉईन होऊ, आमचं समोर भविष्य खूप चांगलं राहणार, सहा महिन्याचं प्रशिक्षण होईल, आम्हाला कुठे ना कुठे रोजगार मिळेल. पण त्याच टाईम पिरियडमध्ये जस्ट इलेक्शनच्या तीन ते चार दिवसाच्या आधीचे कंटिन्यू दोन तीन व्हिडिओ तुम्ही पाहाल तर त्यामध्ये हे तिघं चौघं जे आपले मामा काका बोलतात की माझा लाडका मामा, माझा लाडका भाऊ, माझा लाडकी बहीण, हे जे सर्व आता आपले रिश्तेदार बनत आहे, ते ह्या सर्व लोकांनी आपल्यासाठी ही योजना काढली आणि या योजनेमध्ये आपण याच्यामध्ये सहभागी झालो आहे. तर आता ह्या योजनेमध्ये आमच्यानंतर पुन्हा सहा महिन्यानंतर कोणी नवीन विद्यार्थिनी जॉईन होणार आहे. तुम्ही प्रॉपर त्यांचं व्हेरिफिकेशन कराल, डॉक्युमेंट्स घ्याल, ते क्वालिफाईड आहे नाही ते बघाल, सहा महिने त्यांना रोजगार द्याल, सहा महिने ते काम करेल जसं आम्ही करत आहोत. त्याच्यानंतर पुन्हा ते बेरोजगार होईल. त्याच्यानंतर पुन्हा एक टीम येईल, ती पुन्हा रोजगार घेईल, सहा महिन्यानंतर पुन्हा बेरोजगार होईल. आणि हा एक मुद्दा समोर जेव्हा लोकसभेचे इलेक्शन असणार, जेव्हा विधानसभेचे इलेक्शन असणार, तेव्हा हे लोक हा मुद्दा मांडेल की आम्ही युवांना रोजगार दिला, पण हे नाही सांगणार की आम्ही सहा महिन्यानंतर यांना पुन्हा बेरोजगार केलं. तर हाच टॉपिकचा एक संभ्रम सर्व स्टुडंटच्या मनामध्ये आहे की सहा महिन्यानंतर ही जी सरकार आमच्यासाठी बोलली, ही जी सरकार या जी आरमध्ये यांनी पॉईंट्स टाकला आहे याबद्दल हे विचार करत नाही आहे, आमच्या युवांबद्दल काही बोलत नाही आहे. हे आता आम्ही यांना जिंकून दिलं, यांना आम्ही यांच्या गोष्टीवर विश्वास ठेवून आम्ही वोट केलं या सरकारला पुन्हा. तर या टॉपिकवर जर तुम्ही आमच्यासाठी बोलत नसेल, आमच्या युवांसाठी काही करत नसेल, तर तुमचे विधानसभेचे जरी का आता इलेक्शन संपलेले असेल तर आता तुम्हाला माहिती आहे की समोर विधान परिषदेचे इलेक्शन आहे, त्याच्यानंतर नगर परिषदेचे इलेक्शन आहे. तर आमचं सर्व युवांच्या माइंडमध्ये आता हेच चालू आहे की आमचा जो एक वोट आहे ना, हा जो वोट आहे हा एवढा किमती आहे, एवढा किमती आहे की पूर्णची पूर्ण सरकार हलवू शकते. पण आम्ही या वोटचा गलत यूज नाही करत. आम्ही हा वोट आमचा हक्क आहे, हा हक्काची आम्ही खूप चांगल्या प्रकारे अंमलबजावणी करतो आहे. आम्ही आमचा वोट प्रॉपर देतो आहे, प्रॉपर आम्ही प्रत्येक गोष्ट पाहून सर्व गोष्टी समोरचा विचार करून आमच्या भविष्याचा, आमच्या देशाचा, आमच्या महाराष्ट्राचा विचार करून आम्ही वोटिंगला जातो आहे. पण आता आमच्यावर अशी परिस्थिती आलेली आहे की कुठल्याच प्रकारची सरकार आमचा जो विचार करत नाही, आमच्या युवांच्या भविष्याशी जर खेळू शकतो तर देशातील प्रत्येक, मग ते शेतकरी असो किंवा बाकी अदर कुठले डिपार्टमेंटचे असो किंवा पेन्शनधारी लोक असो किंवा कुठले, ते बाकीच्यांचा काय विचार करणार आहे जे त्यांच्या समोरच्या येणाऱ्या भविष्य पिढीचा विचार करत नाही, तर ते नंतर आता जे चालू आहे त्यांचा काय विचार करणार आहे. सरकारकडे एवढा पैसा आहे, एवढा पैसा आहे की ते फक्त दहा लाख नाही, ते पन्नास लाख स्टुडंटला रोजगार देऊ शकतात. पण ते रोजगार देणार नाही, ते बेरोजगारी कमी करत नाही. कारण की जोपर्यंत स्टुडंट बेरोजगार आहे, जोपर्यंत स्टुडंट बेरोजगार आहे तोपर्यंत यांचा खूप मोठा मार्केट, खूप मोठा हब चालत आहे एज्युकेशन सिस्टमच्या नावावर. आपण जोपर्यंत फक्त अभ्यासाच्या अभ्यासाच्या जाळ्यामध्ये फसून राहणार तोपर्यंत यांचं एज्युकेशन सिस्टम एज्युकेशन सिस्टम चालत राहणार आणि भरमार पैसा यांच्याकडे येत राहणार. आता ही एक मी थोडी डीप गोष्ट बोललेली आहे, ज्यांना समजायला येत असेल ते समजेल, ज्यांना समजायला नसेल ते नाही समजणार. तर आमचं एक हे मत झालं आहे की आम्ही जो एक युवा प्रशिक्षणार्थी आहोत, आता जे जे इलेक्शन होणार आहे त्या विधानसभा क्षेत्रामध्ये जर आम्ही निदान फक्त पाचशे स्टुडंट जर आहोत, एका विधानसभा क्षेत्रामध्ये जर पाचशे स्टुडंट आहोत तर त्या पाचशे स्टुडंटच्या मागे पाच व्यक्तीची फॅमिली असते.
त्या फॅमिलीमध्ये त्यांची घरची फॅमिली पाच असते, त्याच्यासोबत त्याचे रिलेटिव्ह असतात आणि त्या सर्वांनी या बेसिसवर तुम्हाला वोट केलेलं आहे की कुठे ना कुठे माझ्या घरच्या मुलाला रोजगार दिला या सरकारने, या सरकारने रोजगार दिला म्हणून आम्ही यांना वोट केलं. परंतु जर आता त्याच घरचा व्यक्ती बेरोजगार होणार आहे तर एका व्यक्तीच्या मागचे जवळपास दहा ते पंधरा वोट तुमचे गेले हे लक्षात ठेवा. जर तुमचे पंधरा ते वीस वोट एका प्रशिक्षणार्थीच्या मागे जर जात असेल तर एक लाख दहा हजार, एक लाख वीस हजार स्टुडंटच्या मागे किती वोट जाणार, किती तुमच्या सीट पडणार, ह्या विचार तुम्ही करायला पाहिजे. आणि आता ही आहे, जो व्यक्ती, जी पार्टी, जो आमदार, जो खासदार, जो मंत्री, जो संत्री आमच्यासाठी स्टँड घेईल, आमच्यासाठी रोजगार देईल, आम्हाला सपोर्ट करेल, आम्ही त्याला वोट करू. आमचं म्हणणं असं नाही आहे की ज्या या ज्या लोक क्वालिफाईड नाही आहे तुम्ही त्यांना घ्या. जे त्या गोष्टीसाठी पात्र आहे, जे त्या गोष्टीसाठी योग्य आहे, जे प्रशिक्षण करून प्रॉपर शिकलेले आहे, जे त्या गोष्टीला प्रॉपर मॅनेज करत आहे, त्या व्यक्तीला तुम्ही जॉब द्या. तुम्ही आम्हाला पन्नास ते साठ हजार रुपयाची जॉब देत नाही आहे. आम्ही तुम्हाला एका गव्हर्मेंट सर्वंटच्या पेमेंटमध्ये दोन ते तीन लोकं काम करून घ्या म्हणत आहोत. म्हणजे एका व्यक्तीला पंचवीस हजार निदान पेमेंट जर देत आहात, पंचवीस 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 म्हणजे पंच्याहत्तर हजार पेमेंट तीन व्यक्तीचा. तर असं आम्ही तुम्हाला एका गव्हर्मेंट सर्वंटचा पेमेंट तीन व्यक्तीला घ्या बोलत आहोत. पण याचा अर्थ असा नाही म्हणत आहे आम्ही की तुम्ही कुणाची वेकेन्सी हिसकावून तुम्ही आम्हाला जॉब द्या. वेकेन्सी तर खूप आहे ना, खूप आहे. आम्ही स्वतः काम करत आहोत इथे प्रशासनामध्ये. इतके कामं पेंडिंग आहे, इतकी कामं पेंडिंग आहे. अधिवेशाच्या टायमिंगला तुम्ही ही योजना काढली आणि आम्ही जे लागलो आहे सर्वांच्या मागे एवढे कामं आहे की या तुटक पुटक पेमेंटमध्ये आम्ही ते कामं करत आहोत, कारण की आम्हाला सरकारवर विश्वास आहे, अजूनही आहे, पण कुठे ना कुठे तो डगमगला आहे आणि याचा असर तुम्हाला वोटिंगवर दिसू शकते. तर प्लीज या सर्व गोष्टीची काळजी करा. जो व्यक्ती काँग्रेसचा असो किंवा कुठला असो किंवा अजून कुठल्या पार्टीचा असो, जो आमदार, जो नेता, जो खासदार, जो मंत्री, जो विधानसभा परिषदेचा मेंबर आहे, जो नगर परिषदेचा मेंबर आहे, जो कोणी आमच्यासाठी स्टँड घेईल आम्ही त्या व्यक्तीलाच वोट करणार. फक्त बोलल्याने स्टँड नाही म्हणताय मी. आमच्यासाठी तुम्ही जी आर काढा, आमच्यासाठी तुम्ही नोटीस काढा. नसेल होत तर आम्ही जे प्रशिक्षणार्थी आता प्रशिक्षण घेतलं, तुम्ही आमची एक्झाम घ्या, जे त्याच्यामध्ये क्वालिफाईड आहे त्या बेसिसवर एक्झाम घ्या, जे बेसिसवर ते तिथे जॉईन झालेले आहे. तो डाटा एंट्री ऑपरेटरचं त्यांनी सहा महिने काम केलं, त्याला डाटा एंट्री ऑपरेटरच्या ह्याच्यामध्ये त्याची एक्झाम घ्या. तो फार्मसी डिपार्टमेंटचं काम केलं, त्याचं फार्मसीसाठी एक्झाम घ्या. तुम्ही असे प्रत्येक डिपार्टमेंटचे एक्झाम्स अरेंज करू शकता. ते नाही होत असेल तर तुम्ही व्हेरिफिकेशन करा.
खूप सारे टेक्निक आहेत व्हेरीफाईड करायचे, तुम्ही त्या सर्व टेक्निक यूज करा, पण प्रशिक्षणार्थीला बेरोजगार करू नका. कारण की एक बेरोजगार प्रशिक्षणार्थी जर झाला तर त्या एका व्यक्तीच्या मागे तुमचे पंधरा वोट जातील, ही तर गोष्ट लिहून आहे. आणि जसं आम्ही एक लाख वीस हजार स्टुडंट आहोत, एक लाख वीस हजार स्टुडंटपैकी जर एक लाख लोकांनी जरी का तुम्हाला वोट नाही दिला ना, एक लाख प्रशिक्षणार्थींना, तर एक लाख प्रशिक्षणार्थीच्या एक एक कॅन्डिडेट मागे पंधरा पंधरा वीस वीस हजार स्टुडंट त्यांचे घरचे मेंबर आहे, काका, मामा, काकू, ताई, दादा, पप्पा, मम्मी खूप आहेत. घरचा मुलगा किंवा मुलगी काहीतरी कमवत आहे, काहीतरी इन्कम सोर्स आहे, यापेक्षा जास्त मोठी खुशी घरच्यांना नसते. आणि तोच रोजगार जर तुम्ही हिसकावत असेल तर याबद्दल तुम्हाला थोडा विचार करावा लागेल. तर मी एक युवा प्रशिक्षणार्थीची प्रतिनिधित्व म्हणून आणि पूर्ण प्रशिक्षणार्थीच्या तर्फे तुम्हाला निवेदन करते की प्लीज आमचा विचार करा. प्लीज म्हणजे मी हात जोडून निवेदन करत आहे सर्वांना की आमचा विचार करा, कारण की आमच्यासमोर भविष्याचा प्रश्न आहे आणि जो कोणी आमचा विचार करेल आम्ही त्यालाच वोट करणार आहोत. कारण की तुमची गरज होती तोपर्यंत तुम्ही आमचा फायदा उचलला ना. आता आता पुन्हा तुम्हाला आमची गरज पडणार आहे. असं नाही आहे की तुम्ही डायरेक्ट आमच्याशी पाच वर्षानंतर भेटाल, आतासुद्धा तुम्हाला गरज पडेल. गाव पातळीवर जर तुम्ही जिंकून येणार नाही तर तुम्ही राज्य पातळीवर कसं काम करणार? हे तर तुम्हाला माझ माझ्यापेक्षा खूप पटीने अतिपटीने नॉलेज आहे लोकांना. मला तर त्याच्यामधलं किंचितसं थोडंफार माहिती आहे. आणि आम्ही इतके मूर्ख नाही आहोत, आम्ही सर्व वेल एज्युकेटेड स्टुडंट आहोत. आम्ही कुणापेक्षा कमी नाही आहोत. आम्ही कॉम्पिटिशनमध्ये उतरणारे स्टुडंट आहोत. पण आपल्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये वॅकेन्सी एवढी कमी असते ना की जर तुम्ही दहा जागा काढत असेल आणि त्या दहा जागेसाठी जर दहा हजार फॉर्म निघत असेल तर नव्वद हजार नवदंड आहे हे त्याच्यासाठी क्वालिफाईड नाही असा याचा अर्थ होत नाही. तुम्ही जागा कमी काढली आहे म्हणून ते कुठे ना कुठे मागे राहिले. तुम्ही काढा ना दहा हजार जागा, भरू द्या त्याच्यामध्ये फॉर्म लोकांना, दहा हजार लोकं जॉईन होईल ना. पण तुम्ही जर शंभर जागा काढेल आणि त्याच्यासाठी पाच ते सहा लाख स्टुडंट भरेल तर लागेल तर शंभरच लोकं. याचा अर्थ असा ना की पूर्णचे पूर्ण क्वालिफाईड नाही आहे. तर त्याच प्रकारे आम्ही पण क्वालिफाईड व्यक्ती आहोत, आम्ही पण त्या गोष्टीसाठी तेवढेच महत्त्वाकांक्षी स्टुडंट आहोत. तुम्ही तर विचार करा आमचा, तर आम्ही तुमचा विचार करू आता समोर. Thank you.